नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाल्मिकी मेहतर समाजाने व्यक्त केलेल्या नाराजीनंतर अखेर समाजाचा बहिष्कार मागे घेतला आहे. आज सकाळी महायुतीचे आमदार अमोल खताळ यांनी वाल्मिकी मेहतर समाज बांधवांची भेट घेत संवादातून तोडगा काढला. समाजातील बांधवांनी उमेदवारी न दिल्याच्या निषेधार्थ कॉलनीच्या प्रवेशद्वारावर नगरपालिका निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकत आहोत असा फलक लावून 10 नोव्हेंबरपासून आंदोलनात्मक भूमिका घेतली होती. या निर्णयामुळे राजकीय व प्रशासकीय स्तरावर मोठी गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. आमदार अमोल खताळ यांनी समाजातील प्रतिनिधींशी सविस्तर चर्चा करत केंद्र, राज्य आणि संगमनेरमध्ये महायुतीची सत्ता आहे, पुढील काळात समाजाला सन्मान देण्याचे आश्वासन देतो, बहिष्कार मागे घ्यावा अशी विनंती त्यांनी केली. या सकारात्मक चर्चेनंतर समाज बांधवांनी 4-5 दिवसापासून चालू असलेला बहिष्कार मागे घेत महायुतीच्या सर्व उमेदवारांना मदत करण्याचा निर्णय घेतला. वाल्मिकी समाजाच्या मनात काही गैरसमज निर्माण झाले होते, ते समोरासमोर <clears throat> बोलून दूर करण्यात आले आहेत. लोकशाहीमध्ये भावना व्यक्त करणे स्वाभाविक आहे. हा समाज नेहमीच माझ्या पाठीशी भक्कम उभा राहिला आहे. येणाऱ्या काळात त्यांच्यावर कोणतीच कमी पडू देणार नाही.
तर काय हे मी जबाबदारी देतोय तुमच्या समाजाला भविष्यामध्ये माझ्याकडून, तुमच्या समाजाला भविष्यामध्ये माझ्याकडून
दिलेला शब्द मी पाळणार आहे. हा सर्व समाज माझा परिवार आहे आणि मी या परिवाराच्या पाठीमागे भक्कम उभा राहणार आहे, अमोल खताळ यांनी असे सांगितले. तिरंगा न्यूज, आपल्या हक्काचा आवाज.
थोडी आता
नाही, आपण मी फार फार कष्ट केले होते वार्डात, फार मी फिरलो पण प्रत्येकाचं फार इतकं
लय कष्ट झाले होते.
अरे बाबा मला माहित नाही मी किती वेळेस आलो, मला सांगा यापूर्वी इथं किती वेळेस मी आलोय.
फिरलो, इतकी काम केलं होतं मी.
प्रत्येकाच्या घरात जाऊन आलो, याच्या घरात गेलो, तुमच्या घरात गेलो, त्याच्या घरात गेलो, तिकडं आलो, प्रत्येक कार्यक्रमाला आलो.
मी विधानसभेचा आपला
मी का आलो?
नाही, तुम्ही
आपले माणसं म्हणून आलो ना राव.
अमोल भाऊ, तुम्ही आले पण आहे ना, आम्ही तिकीट नाही दिलं आम्हाला आता.
तुमच्या विरोधात आम्हाला काही बोलायचंच नाहीये.
हा मोठेपणा झाला तुमचा, तुम्ही आले.
आता
फक्त उमेदवारी
आम्ही तुमच्या विरोधात बोलत नाही.
पर्याय काय आहे अमोल भाऊ?
देताना तुम्ही का मागे ठरले मला हेच कळत नाही.
पर्याय काय याच्यावर तुम्ही सांगा.
आताही तुम्ही आले ते आमच्या प्रेमा खातीरच आले ना.
आता तुम्ही पर्याय सांगा आता काय याच्यावर.
याला पर्याय एक तुम्हाला देतो, एक सीट तुमचं कॉपमध्ये मी घेतो, तुम्ही ठरवायचं, मी सांगणार नाही.
निकाल के भाई निकाल.
पण या बघा, उद्या परत तुमच्यात भांडणं करून माझ्याकडे गटबाजी करू नका,
नाही नाही.
नाही, गटबाजीचा विषयच नाही.
तुमच्यात गटबाजी होणार नाही, ही जबाबदारी तुम्ही
नाही नाही, गडबड.
हाँ, एक निकालो, हो गया.
घ्यायची. एक सीट तुमचं कॉपवर घेण्याचा शब्द माझा 100%, आणि मी शब्दाला पक्का आहे.
दो छोटो फक्त दोन.
माझ्या नेत्याला विचारा, माझ्या नेत्यांना विचारा, मी जर एखाद्या वेळेस म्हणलो ना नाही तर नाहीच, आणि हा म्हटलो तर 100% करतो.
नाही, ते ते आम्हाला माहिती नाही.
त्या दृष्टीने आपण काम बी सुरू केलंय. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार, राज्यात आपलं आहे, संगमनेरात आपलं नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे, त्यामुळं आपल्याला ठीक आहे, ह्या विसंवादातून काही गोष्टी झाल्यात. विसंवाद शब्द वापरेल मी, या विसंवादातून काही गोष्टी आल्या. असा कोणाचा माझा तरी व्यक्तिगत हेतू नव्हता. अहो मी रिक्षावाल्याला तिकीट दिलं राव, परिस्थिती पाहून जसं तसं दिलं का नाही?
मला सांगा, हा वार्ड शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तरी इथं मला आता शेवटी काही अडचणी माझ्या आहेत, मला बोलता नाही येत दादा,
नाही, मला लई वाईट वाटलं तुम्ही
आता गलांडेची तिथं मीटिंग झाली.
मला बोलता येत नाही. आता मी सांगतो तुम्हाला, 2 नंबर वार्डसाठी यांचं बी नाव होतं, वाकचौरे आहेत ना त्यांचं बी होतं.
बीजेपीला उमेदवारी दिली ती.
स्थानिक लोकांनी डायरेक्ट सांगितलं बाहेरचा आयात उमेदवार चालणार नाही, म्हणजे तिथली परिस्थिती सांगतो. हे सगळं काय होतं ही वेळ आणि
नाही, आम्ही विचारच नाही केला.
नाही, इथलं पण ते झालं भाऊ,
आम्ही फक्त
आम्ही तेच म्हणलो ना
इथलं पण
तुमच्या
मग,
जो होता ना वार्ड मधला
भरोश्यावर.
आमचं तेच म्हणणं होतं ना, बाहेरचं आम्हाला चालत नाही हे
प्रश्न, हा
मग इथं दोन
माहीत असून
आम्ही
उमेदवारी दिले ना
आम्हाला दिले
आपल्याकडून
अरे तोच प्रॉब्लेम झाला, ती मी सांगतो ना तुम्हाला.
बाहेरचीच.
दोघांकडून असं हे बाहेरचे उमेदवार दिले, त्याच्यामुळे नाराज आहे सगळे,
आणि एवढं भक्कम माणसं असताना पप्पू सारखा
नाही आता तो
नाराज आहे सगळे नाही का.
माणूस स्वतः कर्मचारी असताना सुद्धा तो लढत होता तिकिटासाठी.
विधानसभेला मी साहेब 156ला आपला बूथ प्रमुख आहे,
हा
माहिती मला. अरे दादा,
467 मतदान
नाही, त्यांना सगळे
मी सांगितलं
तुम्हाला
माहिती आहे.
ना,
पाडून ते बाळासाहेब थोरातांनाच फक्त 217 मतं पडलेले.
मी सांगू का तुम्हाला, मी तुम्हाला एवढंच सांगितलं का माझी एक चूक झाली, ही मी बी प्रांजळ मान्य केली का मी ग्रामीण भाग पाहत बसलो, मी शहरात हाही सगळे नेते आहेत, सगळे ज्येष्ठ नेते श्रेष्ठ नेते बघताय म्हणून मी तिथं लक्ष नाही दिलं. आणि शेवटच्या 2 दिवस मला स्वतःला काही निर्णय माझ्या मनाविरुद्ध घ्यावा लागले.
सर, आमच्या विरोधात गणपुले ना, गणपुले बरं का,
तर गलांडेची तिथं मीटिंग झाली मी.
अहो मी तुम्हाला काय काय बोललो होतो मला सांगा, आज तिथं बी मला सांगा गालांडे तिथल्या मीटिंगमध्ये आता माझं काय बोलणं होतं कसं होतं.
डायरेक्ट नावाने सांगतो.
बरं ते मतदार 1 to 1 तुम्हाला सांगतो, मतदार पर्सनली मी भेटतोय
एकदम एकदम पर्सनल
नाही नाही नाही,
आणि माझी भूमिका काय, तुम्हाला काय शब्द दिला
प्रखर
गणपुले नाही बोलू, अन्याय करायला आपले
होता.
हा बोललो ना, विकी पण बोलतो मला, साहेबांनी तुला बोलवलेलं आहे.
रोज अन्याय करायला या.
म्हटलं जाऊ एक दिवस आरामशीर
फक्त काय झालं, 4 दिवसापूर्वी तुमचा जो प्रश्न आला ना, म्हणजे तुम्ही म्हणशाल का भाऊ आलाच नाही 4 दिवस, मी प्रत्येकाला संपर्कात होतो, पण तुमचा निर्णय जोपर्यंत कोणाशी चर्चेचा होत नाही तोपर्यंत मी कसं हे करू.
मला
म्हणजे तुम्ही आता याला दोन यांनी एका दिवस सांगितलं, बाबा त्यांनी सांगितलं तरी आम्ही याला बोललो होतो ना, आपण बोलून घेऊ, बोलू त्यांच्या संग बसू, हा आपण बोलायला तयार नाही ना मग चुकी चुकी.
नाही, तो मला काल म्हणला, काल रात्री माझा विचार होता येण्याचा, मग म्हणलं रात्रीचा आता तुमचे लोक पांगेला असेल कोणी नसेल तर हे करा. त्याला मी रात्रीच सांगितलं, तू तुमच्या पंचांशी बोल, तुमच्या लोकांशी बोल, तुमचं जे जडतं ते मला सांगा, मी येतो, माझी भावना व्यक्त करतो. मला काय कोणाला कुठल्या तुमच्या भावना दुखावण्याचा नव्हता, ती परिस्थिती तशी निर्माण झाल्यामुळे काही निर्णय झाला. मला एवढं यार माझ्या घरातले तुम्ही लोक हक्काचे माझे माणसं आहे,
<laughs> ये शब्द
उनको है ना वैसे 10 बोले आके गए थे, बोलने था उनको, बोला काम धंधे में आने का टाइम नहीं।
मी माझ्या हक्काचं, अरे बाबा नो, आता फक्त हे रेकॉर्ड करू राहिले नाही तर मी ऑफ कॅमेरा सांगितलं.
बोल बोल. समाजाला विनंती.
आज आपल्या संगमनेर येथील वाल्मिक समाजाच्या सर्व पंच कमिटी असेल, त्यांचे सर्व सहकारी असेल, यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली का जो आज आपल्या निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय त्यांच्याकडून झाला होता, त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज झाले होते, ते आज त्यांना भेटून तो दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये निश्चितच या सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला यश मिळाले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्या पद्धतीने पुढे जाण्याचं असतं आणि निश्चितच माझ्या पाठीशी हा समाज नेहमी उभा राहिलेला आहे. त्यामुळं मी सुद्धा या समाजातील सर्व बांधवांना कुठलीही कमी येणाऱ्या भविष्यकाळात पडून देणार नाही. त्यांना जो शब्द द्यायचा आहे तो शब्द मी माझ्या वतीने दिला आहे. फक्त त्यांनी आता सगळ्यांनी मिळून ठरवायचा आहे आणि त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. पण निश्चितच हा माझा एक परिवार आहे आणि या परिवारातील प्रत्येक सदस्याच्या पाठीशी मी यापुढे उभा राहील. काही गैरसमज झाले होते ते निश्चित त्यांचे दूर झाले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.